लय बाई लय रडलो बाई. मला तर काय दोन महिने माझ्या कानी आवाज पडून जाते. आयच करायसारखं आय बोल की ग, ए आये बोल की आये. पुन्हा तुम्हाला मागं ओढून घेतलं, पुन्हा दम खावा म्हणलं. पण ती मरण बी कसं आलं बघा की बघत बघतच आलं मरण बी.
देवानच तिला हे मग आजी काय चाललंय?
काय बसलोय बघा आता. पाणी पाणी पिलो, सीताफळ खाल्लं.
आजी पाणी पिलो बघा, सीताफळ खाल्लं आजीनं.
हा हा मग काय करायचं आता?
आ?
पाणी प्यायचं आलं आता, ताण लागली.
आजीचं शरीर एवढं कठीण झाड आहे बघा.
हा
आजीचं आजी वय किती असेल हो काय माहित नाही, तरी पण बघा ऐंशीच्या आसपास असेल बघा आजीचं वय.
माहित नाही आपल्याला एवढं नसेल, सत्तर पंच्याहत्तर
ए ऐंशी असेल सहज. दादाचं शंभर होतं म्हणल्यावर तुमचं ऐंशी असेलच की.
त्यांचं एकशे पाच होतं म्हणे.
मग झालं मग तुमच्या दोघात काय वीस पंचवीस वर्ष फरक होता का काय?
काय कोणाला मी मोठी बारकीच होती त्यांच्या परत.
हा <laughs> पर दादा गेला ती घराची शान गेली सगळ्या. दादा कट्या बसायचं तिथं आपलं.
बाराव
मी सासरवाडीत गेलो का तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा दादा तिथं मारती देवळासमोर असायचं, तिथं पान खात बसल्यात.
हम्म.
पहिला ठेका तिथं गाडी तिथं लावली का दादा पाशी असायचा. दादा दादा हळूच म्हणा, दादा पान आहे का? दादा हाय की म्हणायचं. दादा पहिल्या दिवशी द्यायचं, दुसऱ्या दिवशी म्हणलं का दादा असं वाईट काय पानच म्हणलं का, कारण पान लय जपून दादा ठेवत होतं.
त्यांना पानाची जमत नव्हती.
पिवळी पिवळी जरी पडली दादा ती पान पुसून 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 खाणार बघा.
हाय
काय करायचंय तरी नशीब तुमचं एवढ्या दिवस तुम्ही सुप्ती जगत आला, बरोबर आहे ना? आजीन बघा आमच्या बांगड्या कशा घातलेल्या.
खरं शोभा जाती हो, काय खरं नाही.
काय करायचं बरं आता, शोभा जाते म्हणायचं, पण आता तरणी तरणी मरती, त्याला काय करायचं सांगा. आता आमच्या आई बाप आहे का आम्हाला बघायला? बाप तर बघितलाच नाही, लहानपणी गेला. आई होती ती बिन देवासारखी, ती पण गेली देवानं.
गेली.
आता आम्ही कोणाकडे बघायचं?
आता बघायचं तुम्ही तुमच्या पोराकड बायकोकड, कोणाकडे बघायचं मग?
आता काय करायचं, लय अवघड झालंय. हे असं कंडिशन आहे देवाला.
कडेला कडेला जावं पहिलं बाईला मरण यावं मग गडी मारावं.
होय
बाईचं लय अवतार खाला
अहो पर
परण पर्याय
अहो पर बाय जर लवकर मरली तर त्या गड्याचं पाठीमाग लय हाल असते, त्यानं कशा भाकरी करायच्या आणि कशा खायच्या सांगा.
घालते ती त्याला काय लेक बाळ नाही तर काय नाही तर.
कोण घालत हे कोण घालत नाही. तुम्हाला सांगू का, या जगात जोपर्यंत आपली आई आहे, आई आंधळे असू द्या, पांगळे असू द्या, म्हातारी असू द्या, दिसत नसू काय सुद्धा दिसत ना, चाला येत नसू द्या, लंगडी असू द्या, तरी सुद्धा ती स्वतःच्या पोटा स्वतःच्या पोरासाठी लेकरासाठी आपदत आपदत का म्हणा, हिरवं काच का म्हणा, बरं ती तव्यात उलटून त्याला घालणार.
हम्म हा घालते.
आणि आईच्या पाठीमाग दुसरी गोष्ट, बायको आधार देते आईच्या पाठीमाग. ही दोन व्यक्ती या जगातल्या सोडल्या तर कोण नसतंय कोणाचं, बरोबर आहे ना?
हा कुणाचं नसतंय कोणाचं, बरोबर आहे.
असं असतंय.
खरं आधार देणार.
खरं आता आमच्या ती येईन आहे का धाकट्या पुरीची सासू, तिची आई का नाही अगदी तिला दिसतच नव्हतं. आणि नवरा तर का नाही युक्त कार्य ती बाप होता ते आमच्या येणीचा. आग बाय बाय बाय. मी पहिल्यांदा लक्ष्मी घेऊन गेली पोरीला आणि मला म्हणली चला वहिनी आमच्या आईच्या इकडे येऊ. गेलो गेलो तर आई काय करायला लागली या? काय नाही बसली एक बाई. तर अग येईन आली आमची का माझी बा सासू आली या, लक्ष्मी घेऊन आली. म्हणलं चला आमच्या आईकडं म्हणून घेऊन आली. अग तारा मग ती उठ उठ ग, तो तिथं साखर हाय, चहा पावडर हाय, तिथं तो काड्याची पेटी हाय, तू पेटव आणि येणीला चहा कर ग, मला दिसत नाही ग बाय. ती सा सून असणारी तिला भाकर कवा दिली नाही, तिचं लुगडं कवा धुतले नाही, तिनंच अपजत अपजत आपल्या नवऱ्याला बी करून घालायचं आणि आपण बी त्याच्यावर अंदासानच भाकर करायची. दिसतच नव्हतं तिला काय. आणि पुन्हा मेली घेऊ म्हातारी मेली आधी, म्हातारा राहिलं माग, आता त्याला भाकरी कोण घाल. म्हाताऱ्याला ती सून म्हणणारी काय बघनाच ती. म्हातारा आलं लेकीकड, तारा मग ती मला काय सून बघन, आता काय करायचं, मग राहावा आपा इथंच माझ्यापाशी खावा कसा आळणी खराट होईल. राहिले की म्हातार तिथंच. मग आज उद्यावर आल्यावर मग ले भावाला म्हणली आपा आता लय जड आल्या तया आणि घेऊन जावं तिकडं आपल्या इथं. मग गाडी आणली आणि गाडीवर म्हाताऱ्याला घेऊन गेलो. दोन चार दिवस म्हातारा राहिलं आणि मेलं.
दहात एखादाच, एका दहा शंभरात एखादाच लोक आई बापाला चांगलं सांभाळतो आणि पोरापेक्षा पोरगी चांगली.
हो हो सांभाळ. होय
पोरगी कशी का असताना माया करते, पण पोराला शंभरात एखादाच पोरग माया असतो या.
माया करते हो. हम्म बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही सांगा? नाही लेकी मात्र सरास लेकी जातला हलत, लेकी शंभरात एखादी ते जातला हलत नाही.
हालत हाल
अय पडल की उचलू की एखादाच हे आहे, पण लेकीचं आतडं लय कवळ असतंय.
नाही हालत ए पडे. तर बघितलं बाई मी ती अवस्था त्या म्हातारीची, पण मेली आपली ती आयो सयो मेली.
काय कराय माणसं म्हणते ती. आणि काय काय लेख सुद्धा असते तर चांगलं बरं का.
होय होय
काय काय माणसं म्हणते ती, माणूस आई बाप मरल्यावर ना लेख लय काय वारती, पण काय काय एखादा लेख सुद्धा असतो असतो का नाही सांगा?
पाणीच डोळ्याला येत नाही त्याच्या, गैवर बी घालत नाही ना, गुडघ्यात मुंडी घालायची.
मग काय कराय, पण काय काय लेख सुद्धा असतो लेकीच्या वरचा रडतो, त्याचा अंतकरण लागते हो.
गप असतो. हा तुमचा हा बराडा फोडलेला मला दोन महिने माझ्या कानी आवाज पडतो आवाजाचा.
कशाचा
या यो असं सारखं आरडायचा बाय. तिकडं आय म्हणलं की इकडं माझं पाणी पडलं. आई बोल की आय, गाडीतनं उतरलं की एखादी लेक एवढी हांबरायची नाही.
आता माझं आतड होतं, आईवर प्रेम होतं म्हणून मा-
आतड होत तसं हनुमान गाईवर घातला नाही.
नाही ते हाय ते त्याला बिन माया हाय, पण ते अंतकरणातलं हे करत,
हाय पण ती आतड हलावं लागतं त्याला. अंधकारान हुर्द हुर्द फुटाय पाहिजे हुर्द नाही ते आतल्या आत आहे.
ते मनातल्या मनात जोरात बसत ते असं. माझं कसं जरा कुठला बी माणूस होता मी माया लावतो सगळ्यासनी.
नाही पण बाया लई तुम्ही रडला. मी तर त्या मायाला म्हणलं जरा दम घ्यायला लावा म्हणलं, नरड वाळलं म्हणजे म्हणलं आणि काय तर झालं म्हणजे ती बघावं का ही बघावं म्हणलं.
नरड वाढलंच होतं माझं पक.
आणि मग पाणी दोन बऱ्या दिलत की प्यायला.
काय करायचं आता?
हंबराडा फोडला तर मग म्हणलं आता बघा घडीभर, हंबरडा फोडला तर पुन्हा एकदा जळून जर बसलं दिसतंय का नाही दिसत.
आमची आई म्हणायची, जिवंतपणी म्हणायची, मला लेकी नाही त्या म्हणायची, कोण रडायचं मी मेल्यानं कोण रडायचं म्हणायचं.
हा म्हणून हंबरडा फोडला तुम्ही. हा
हांबट नाही, हांबरटा फोडून फुटत नसतो, तुम्हाला माहित फुटतो का सांगा तसं?
अहो ती हुर्दच फुटावं लागतं.
त्याला अंतकरण लागते हो, अंतकरणातनं माया लागते,
हा अंतरान हल्ल्याशिवाय ती हुरड फुटत नाही.
अंतकरणातनं माया लागते त्याला, तेव्हा ती हे होत.
हा लय बाई लय रडलो बाई. मला तर काय दोन महिने माझ्या कानी आवाज पडून बसले. आयच करायसारखं, आय बोल की ग, ए आये बोल की आये. पुन्हा तुम्हाला मागं ओढून घेतलं, पुन्हा दम खावा म्हणलं. पण ती मरण बी कसं आलं बघा की बघत बघतच आलं मरण बी.
देवानच तिला हे केलं हो. अहो कसं असतंय माहित आहे का, देव ही अंधश्रद्धा झाली आता हो. जी जुनी काय काय लोकांचं आता आईचा देवावर लय विश्वास, तसा आईपेक्षा आमचा कमीच आहे ना विश्वास असा आहे.
हा
आईला किती जरी सांगितलं तर आई देव देवच करायची ना.
नाही पण मग आता करावं बी लागतंय व, माणसाचं अंधकरण असतंय काय तर हुरड्यात आलं म्हणजे करावं बी वाटतंय तसं.
हम्म.
हे केलं चार दगड पालथी घातली तर काय त्याच्यातलं एक तरी.
अहो माणसाचं आयुष्य असंच आहे, एक ना एक दिवस आता तुम्ही जाणार, तुमच्या माघारी आम्ही येणार, आमच्या माघारी पोरं येणार, हे असंच पिढीन चालत आहे.
मग आता ही प- पिढी न पिढी असंच चाललंय.
फक्त जाग्यावर राहते फक्त ही जमीन, जमीन हाय अशी जाग्यावर राहते ना.
हा हा राखी नाही
या धरतीवर कोण झाड सुद्धा राहत नाही, पक्षी सुद्धा राहत नाही, कोणताच असा हे नाही, म्हणून फक्त जमीनच इथं राहते.
कोण राहत नाही नाही राहत नाही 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 असा विचार केला तर लांब जातोय असा विचार.
मग
पण ती अशी मागणं परताच आली आहे पिढी न पिढी.
चला येतो पोरं घेऊन शाळेत ना आता.
हा या जावा.